Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्याच्या या नवीन व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगची सुरुवात इथे तुम्ही पाहू शकताय, एक नवीन वस्तू जी आहे ती घरामध्ये आलेली आहे आमच्या. पण असं म्हणावं लागेल की पदर पैशाने आलेली नाही आहे, पण लागणार आहे. तर इकडे नवीन फॅन जो आहे तो आलेला आहे आमच्या घरासाठी. जसं की बऱ्याच लोकांना माहिती असेल आणि बऱ्याच लोकांना माहिती नसेल तर सांगते, आम्ही जिथे राहतो आहे ते घर जे आहे ते एक रेल्वे क्वार्टर आहे आणि सरकारी घर जे असतात तर ती आहे. आणि आमच्याकडे मग हे फॅन आहेत तर ते सगळे चेंज करायला हे लोकं आलेले असतात. तर म्हणजे सगळं मेंटेनन्स वगैरे यांच्याकडेच असतो घरांचा. तर फॅनचं काही बिघडलं, काही झालं तर ते सगळं नीट वगैरे करण्याचं काम यांच्याकडेच असतं. तर आमच्याही कंप्लेंट होत्या फॅनबद्दलच्या. तर मग अर्ज दिल्यानंतर असं फॅन वगैरे चेंज करायला येतात. पण आमच्या इथे जेवढ्याही क्वार्टर्स आहेत तर तिथे सगळीकडेच फॅन चेंज करायला आलेले होते. लाईनीने सगळ्याच घरांचे झालेले होते आणि आता आमचा नंबर आला आणि आमचा नंबर आल्यावरती आता इकडे यांचं हे जे काम आहे ते चालू आहे फॅन चेंज करण्याचं.
हे क्वार्टर नंबर माहिती आहे तुम्हाला?
5 म्हणतात. तर फायनली आमचा फॅन लागला आणि हे आहे त्याचं रिमोट. स्पीड. 4 वाजले होते आणि मला निवडायच्या होत्या भाज्या. तर भाज्या फ्रीजमध्ये अशाच ठेवून दिल्या तर मग त्या जराशा अशा मऊसूत अशा पडल्यासारख्या होत्यात, मग त्या निवडायची इच्छा होत नाही. भाजी जोपर्यंत ताजी आहे तोपर्यंतच निवडावीशी वाटते आणि करावीशी सुद्धा. तर म्हटलं चला, दोनच भाज्या होत्या तर त्या निवडून घेऊयात. आणि बाकीच्याही थोड्याशा ज्या काही भाज्या होत्या ना, माझ्याकडे मटार वगैरे होता तर तो सगळा नीट करून व्यवस्थित असा फ्रीजमध्ये ठेवून टाकूयात. त्याच्यासाठी मी आले इकडे भाजी घेऊन.
सगळ्या भाज्या माझ्या नीट करून झाल्या आणि व्यवस्थित अशा मी या माझ्याकडे कॅरीबॅग आहेत, जरा चांगल्या असतात ना, ज्या प्लास्टिक चांगलं असतं, तर त्यावाल्या कॅरीबॅग आहेत, त्या मी आता व्यवस्थित असं भाज्या ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये भरून ठेवते, जेणेकरून मला दिसेलही की काय आपण ठेवलेलं आहे पिशवीमध्ये ते. आणि व्यवस्थित असं साफ करून ठेवलं की सकाळी डब्याच्या वेळी मग गडबडही होत नाही. आता ही जी भाजी नीट केलेली ती सगळी मी आता फ्रीजमध्ये ठेवून देते.
भाज्या साफ करूनही झाल्या आणि संध्याकाळचं मला दारं झाडायचे जे काम होतं तर तेही होतंच. तर म्हटलं आता हा भाजीचा कचरा जो आहे खाली टाकलेला तोही भरून घ्यावा आणि दारंसुद्धा झाडून घ्यावी. आणि मग हे झालं की मी थोडंसं फिरायला जाते स्टेशनला, जिथे खूप सारी लोकं जे आहेत ते फिरायला येतात आणि स्टेशन अगदी आमच्या दाराच्या समोरच आहे. तर प्लॅटफॉर्मला खूप सारी जागा आहे फिरण्यासाठी आणि खूप लांब असा प्लॅटफॉर्म आहे आमच्या इथला. तर मग आता तिकडेच आम्ही फिरायला जाणार आहोत. तर म्हटलं इथलं पहिलं झाडून घेते, थोडंसं तोंड हातपाय वगैरे धुते, फ्रेश होते आणि त्यानंतर मग आम्ही जाणार आहोत फिरायला. चला तर मग तुम्हीही माझ्यासोबत. तर हे आहे आमच्या इथलं स्टेशन आणि मी आले फिरायला. तर इथे माझं थोडंसं म्हणजे ड्रेसिंग सांगते तुम्हाला. हा नवीन ड्रेस होता, पण याची जी पॅन्ट होती तर ती सिगरेट पॅन्ट आहे आणि सध्या उन्हाळ्यामध्ये नको नको असं वाटतं ते सिगरेट पॅन्ट वगैरे घालायला, तर त्याच्यामुळे मी ती नाही घालत. जे पण मला कम्फर्टेबल असं वाटतं तर तेच कपडे मी घालते उन्हाळ्यामध्ये. छान दिसण्यापेक्षा मला असं वाटतं की त्यात कम्फर्टेबल आपल्याला वाटणं खूप महत्त्वाचं आहे. तर मग मी तेच घालते अगदी फिरायला जाताना, मग असंच काहीतरी घालते ड्रेस वगैरे. हे आहे आमच्या इथलं स्टेशन. मस्तपैकी निसर्गरम्य असं वातावरण आहे इकडं. इकडं साईडला शेतं वगैरे आहेत, पण सध्या उन्हाळा आहे म्हणून काहीच नाही आहे शेतांमध्ये, सगळं काढून टाकलेलं आहे. आणि या साईडला पण शेतं, पावसाळ्यामध्ये खूप छान असतं इकडं, सगळं हिरवळ हिरवळ दिसते. आणि हे इथून रेल्वे जातात.
तर बघू शकताय तुम्ही किती जास्त लोक फिरायला येतात इकडे. आणि आमचा जो प्लॅटफॉर्म आहे तो खूप जास्त मोठा आहे, तर त्याच्यामुळे चांगला वॉक मिळतो सर्वांना. आणि पहिली इथं एक विहीर होती, ती विहीर पूर्ण बंद करून टाकली. इथं विहीर होती इथं आणि ती पूर्ण बंद करून टाकली. आणि आता मोठाच्या मोठा प्लॅटफॉर्म जो आहे तो तयार केला इथे मस्तपैकी सर्वांना फिरण्यासाठी.
मान्य जरा फुगीरच होतं का नाही? कमी बोलत होतं.
इकडं शेत मस्तपैकी, हे बाभळीचं झाड आणि याला चिमणीची घरं केवढी लागली आहेत बघा, है ना, पाखरांची घरं, पक्ष्यां.
सापांपासून वाचण्यासाठी असते.
हां, साप येऊ शकत नाही ना एवढ्या लांब.
विहीर.
विहीर आणि ही खाली विहीर खूप खोल आहे. जर मोबाईल पडला हातातून
तो वन प्लस घेऊया पुढच्या पेमेंटला.
तर काही खरं नाही. खूप खोल आहे ना, पाणी आटलंय आणि भरपूर. आता उन्हाळ्यामुळे असंच असतं, खूप खोल गेली आहे नाही तर मग वरपर्यंत पाणी असतंय ना, भरपूर पाणी असतं या विहिरीत. आम्ही फिरायला गेलो की मस्त असं एक तासभर तरी तिकडेच थांबतो. आणि चला मग हीच होती आपली लास्ट क्लिप. या क्लिपसोबत मी या व्हिडिओला थांबवते इथेच. आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.